आज कल्याण पूर्वमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं गेल्या वर्षीच लोकार्पण झालेलं आहे. त्याचप्रमाणे स्मारकाचं सुद्धा या 13 तारखेला मोठ्या उत्साहात, जल्लोषात लोकार्पण होणार आहे. मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या अथक प्रयत्नाने, मार्गदर्शनाने या ठिकाणी 13 तारखेला मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत अनेक मंत्री येणार आहेत आणि त्यांच्या हातून या ठिकाणी लोकार्पण होणार आहे. आणि 13 तारखेपासून विद्यार्थी असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या ठिकाणी तरुणांसाठी सुद्धा हे दार उघडं होणार आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील इंटरनेटच्या माध्यमातून डिजिटल असं त्यांचं जीवनपट दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे मी मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना धन्यवाद देतो. आज मान्य आयुक्त साहेब गोयल सर यांनी या ठिकाणी पाहणी केली आणि या ठिकाणी पाहणी केल्यानंतर अनेक या ठिकाणी अजून सुशोभीकरण कसं करता येईल याची त्यांनी दखल घेतलेली आहे. त्याबद्दल मी आयुक्त सरांना सुद्धा धन्यवाद देतो.
स्मारक समितीचे मार्गदर्शक आमचे महेश गायकवाडने सांगितलेले आहे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या खासदार निधीतून कल्याण पूर्वेचे ते खासदार आहेत. आंबेडकर प्रेमी लोकांनी त्यांना आव्हान दिलं होतं, या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होणं अतिशय गरजेचं आहे. पण ज्यावेळेला खासदार शिंदे साहेबांनी बोलले, पुतळ्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक मी तुम्हाला करून देतो, जागा त्यांनी महापालिकेकडून घेतली आणि कल्याणमध्ये स्मारक जे झालेले आहे ते दिल्लीला ज्या पद्धतीने जे स्मारक आहे त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारचं झालेलं आहे. त्याचप्रमाणे इथे न्यू वाशीला सुद्धा एक स्मारक आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा चांगलं आहे. आणि या स्मारकापासून मुलांनी, बहुजन समाजाने आणि सर्व समाजाने बाबासाहेबांच्या विचारातून त्यांची स्मृती वाढवावा यासाठी ते स्मारक आहे. आणि या ठिकाणी आता जे नवीन आयुक्त आलेले आहेत त्यांच्याकडे आमच्या स्मारक समितीने काही तक्रारी दिलेली आहे आणि त्या तक्रारीचं सुद्धा निवारण ते करतील अशा प्रकारचं नवीन आयुक्तांनी सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी जास्तीत जास्त लोक हे स्मारक पाहायला येतील अशी अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत.